नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनरा बँकेत जवळजवळ 3000 जागांसाठी मेगा अप्रेंटिस भरती आली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या अन्य मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला सविस्तर जाहिरात पाहूया. जसं आपल्याला माहीत असेल, cenerabank ही भारत सरकारच्या अंडर असलेली एक बँक असून हे केंद्र सरकारच्या अंडर असलेली बँक आहे आणि त्याच्यामार्फत 3000 जागांसाठी अप्रेंटिस पदाची भरती घोषित करण्यात आलेली आहे. जवळजवळ 9600 ब्रँचेस इंडिया आणि इंडियाच्या बाहेर या कॅनरा बँकेच्या आहेत आणि ह्याचं हेड ऑफिस जे आहे ते बेंगलोरमध्ये आहे. तर मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण sarkarinokariची तयारी करत असाल किंवा विशेष करून बँक भरतीसाठी प्रयत्न करत असाल तर आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, कारण या अप्रेंटिसच्या माध्यमातून आपल्याला बँकेतील कामकाजाचा अनुभव मिळणार आहे. त्याचबरोबर बँकिंग क्षेत्रात कशाप्रकारे काम करायचं आहे आणि आपल्याला पर महिन्याला 15,000 रुपये पगार व सरकारी बाकी आणि काही लाभ असतील ते सुद्धा दिले जाणार आहेत. तर चला आपण सविस्तर पाहूया की यासाठी आपल्याकडे काय पात्रता असणं आवश्यक आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला अप्रेंटिससाठी www.nats.education.gov.inवर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ह्यावर रजिस्ट्रेशन केलेल्या उमेदवारांना इथं प्राधान्य देण्यात येणार आहे. हे अप्रेंटिसचं पोर्टल आहे आणि या पोर्टलवर आपल्याला रजिस्ट्रेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपल्याला बाकी जर गोष्टी बघितल्या आपण तर त्या पुढीलप्रमाणे देण्यात आल्या आहेत की detail of training sheet, seat किती देण्यात आले आहेत ते त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्या प्रत्येक राज्यावर टोटल सीट जर आपण बघितलं तर 3000 सीट आहेत, तर प्रत्येक राज्यावाईज इथं सीट वेगवेगळ्या देण्यात आलेल्या आहेत. तर आपण जसं बघत असेल इथं आसाम, बिहार, चंदीगड अशा वेगवेगळ्या सीट्स इथं आपल्याला दिसून येत आहेत. तर आता आपण महाराष्ट्रासाठी बघितलं तर जवळजवळ 200 पोस्ट इथं देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 200 जागा देण्यात आल्या आहेत आणि त्याचं कास्ट वाईज, रिझर्वेशन वाईज आपल्याला इथं बाकीच्या गोष्टी दिसत आहेत. तर आपण जाऊन बघितलं पुढं तर ह्याचं जे सी आहे, रिझर्वेशन आहे ते पुढीलप्रमाणे असणार आहे. आता candidates are advised to check bank's website. बँकची ji website आहे ती आपल्याला चेक करायची आहे आणि त्यामध्ये करिअरमध्ये गेला रिक्वायरमेंटमध्ये जर आपण गेलं तर आपल्याला ही डिटेल माहिती मिळून जाणार आहे. आता हे करत असताना आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, तर भारताचे नागरिक यासाठी अप्लाय करू शकणार आहेत, ही महत्त्वाची अट इथं आहे. आता date of reckoning for eligibility 1/9/2024 ही महत्त्वाची तारीख धरण्यात आली आहे. मिनिमम जर एज आपण बघितली ॲप्लिकेशनसाठी तर 20 वर्ष आहे आणि मॅक्सिमम जर बघितलं तर 28 वर्ष इथं एज देण्यात आलेले आहे. म्हणजेच कॅन्डिडेटचा जो जन्म आहे तो 1/1/1996 आणि 1/9/2004च्या दरम्यान झालेला असणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामधीलच उमेदवार ह्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आता एज म्हणजे रिलॅक्शन जर बघितलं आपण तर SC ST यांना रिलॅक्शन मिळणार आहे 5 वर्षाचं, OBCंना 3 वर्षाचं रिलॅक्शन देण्यात येणार आहे. डिसेबिलिटी असेल तर 10 वर्षाचं रिलॅक्शन इथं देण्यात आलेलं आहे.
किंवा widows, divorced women and women legally separated from their husband who have not remarried, म्हणजेच विधवा आणि डिवॉर्स झालेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी बघितलं आपण तर age concession up to the age of 35 years, 35 वर्ष देण्यात आले आहे जनरल कॅटेगरीकरता. EWS करता 38 वर्ष आहे, OBC करता 40, SC ST करता 5 वर्ष अधिक ह्यामध्ये देण्यात आलेली आहेत. तर आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं आपण, ह्यासाठी एज्युकेशन काय क्वालिफिकेशन लागणार आहे? A degree graduation in a discipline from a university recognized by the government, म्हणजे कोणत्याही प्रकारची डिग्री आपल्याला असणं आवश्यक आहे. जसे की आपल्याकडे BA असेल किंवा आपल्याकडे BSc असेल किंवा BCom असेल तरीसुद्धा आपण ह्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. एकदा का आपण ह्या अप्रेंटिस केल्यानंतर आपल्याला बाकी ज्या भरती असतात सरकारी क्षेत्रातल्या बँकेच्या, त्यामध्ये आपल्याला कन्सेशन दिलं जातं. त्यामुळे ही भरती आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. बेसिक आपल्याला 15,000 पगार प्लस सरकारी बँकेचा कामकाजाचा अनुभव मिळणार आहे. आता टेस्ट ऑफ लँग्वेज जर बघितलं आपण तर इथं देण्यात आलं, candidate who possess 10th and 12th standard marksheet certificate evidence having studies in specified opted language will be required to undergo the local language test. Local language इथं आपले कसं करणार, तिथं आपलं लोकल लँग्वेज टेस्ट असणं आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर फिजिकल टेस्ट पण आपली होणारच आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता बाकीच्या आपल्या टर्म्स आणि कंडिशन देण्यात आलेल्या आहेत, काय आहेत त्या? Period of apprentice training, apprentice किती महिन्याचे असणार, किती किती वर्ष असणार? Period of apprentice training will be 1 year, एका वर्षाची इथं अप्रेंटिस ट्रेनिंग आपली असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर प्लेस ऑफ ट्रेनिंग जर बघितलं तर on job training will be imparted to the candidate at the selected branches as per course curriculum. ज्या बँकेत किंवा ज्या ब्रँचमध्ये आपलं सिलेक्शन होईल तिथं आपली ही होणार आहे आणि आपलं प्रोफाईल जे असणार आहे ते अप्रेंटिस म्हणून असणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता इथं मी जसं म्हणतो तुम्हाला ऑलरेडी पगार, इथं पगाराचे पण आपल्याला देणार आहे. Monthly stipend of Rs 15,000, subsidy amount if any by government include, म्हणजे सबसिडी जर गव्हर्नमेंट ह्याच्यावर काय देणार असेल तर ती इन्क्लूड होणार आहे. 15 प्लस आपल्याला काय सबसिडी असेल ते आपल्याला भेटणार आहे. आता ह्यामध्ये डिवायडेशन बघितलं आपण तर cenerabank आपल्याला 10,500 प्लस गव्हर्नमेंट ऑफ सरकारकडून 4,500 असं 15,000 रुपये आपल्याला DBTच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे आपलं बँक अकाउंट आणि आधार लिंक असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आधार हे बँकेसोबत लिंक असेल अशा बँकेचे डिटेल आपल्याला द्यायचे आहे, तरच आपल्याला त्याप्रमाणे पगार मिळणार आहे. कामकाज दिवस बघितलं तर ॲज पर जे आहे बँकेत त्याप्रमाणे कामकाज दिवस असणार आहे. सुट्ट्या पण आपल्याला त्याचप्रमाणे भेटणार आहेत. हॉलिडेसुद्धा आपल्याला बँकेच्या नियमानुसार आपल्याला भेटणार आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे आपण. आता यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे? Candidate is required to register on the apprentice portal. हे अप्रेंटिसचं सर्वात महत्त्वाचं पोर्टल आहे, याच्यावर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस असणार, candidate is required to register on bank's website. बँकच्या वेबसाईटवर नंतर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि आपल्याला इथं देण्यात आलं आहे की the merit list of those candidate who have applied will be prepared state wise descending order on the basis of mark percentage obtained the 12th standard.
12वीच्या मार्कानुसार आपल्याला इथं सिलेक्शन होणार आहे असं आपल्या इथं नमूद करण्यात आलेलं आहे. आता ॲप्लिकेशन फीज आपल्याला किती कशी असणार आहेत? SST आणि PWBD करता कोणत्या प्रकारची फी नाही आहे, तर ऑल अदर जी कॅटेगरी आहे त्यांना 500 रुपयाची फी ॲप्लिकेशन फी ठेवण्यात आली आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि ॲप्लिकेशन कसं करायचं आहे इथं देण्यात आलं आहे की candidate have to apply online 21/9/2024 ते 4/10, म्हणजे 21 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान आपल्याला cenerabank.com या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण चेक करू शकता. ॲप्लिकेशन करत असताना काय काळजी घ्यायची आपल्याला? Scan photo, signature, left thumb impression, hand written declaration द्यायचं आहे आपल्याला. ही सर्व माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. Procedure of applying online, online application करताना कशा प्रकारे काळजी घ्यावी तर सविस्तर अशी माहिती आपल्याला देण्यात आली, ते एकदा आपण कंप्लीट वाचून घ्यायची आहे, नंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. इथं गाईडलाईन्ससुद्धा आपल्याला देण्यात आले. स्कॅनिंग अँड अपलोडिंग, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहेत आपल्याला याची सर्व, जसे की फोटो इमेज आपण इथं पाहत असाल 4.5 सेंटीमीटर इंटू 3.5 सेंटीमीटर असं आपल्याला इथं देण्यात आलेलं आहे, याची पण आपण नोंद घ्यायची आहे. ही सविस्तर अशी माहिती आपल्याला इथं देण्यात आलेली आहे आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड कसे करायचे ते सांगण्यात आले आहे. त्याशिवाय आपण म्हणण्यात आलं की candidate using MS Window, MS Office can easily obtain document in JPG format by using MS Paint or, म्हणजे डॉक्युमेंट कसे आपण JPG करायची नोंद इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती होती की आपल्याला जी गरजेची पडणार आहे ॲप्लिकेशन करत असताना. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आपल्याला UPI किंवा गुगल फोनपेच्या माध्यमातून सुद्धा आपण हे पेमेंट करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनरा बँकेत अप्रेंटिस पदाच्या 3000 जागासाठी सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या भरती संदर्भात काही प्रश्न शंका असतील तर जरूर आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून मदत करायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.